अपडेट इंडिया टीव्ही हर खबर सच्चाई की राळेगाव येथे शेकडो युवकांचा शिवसेना श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे सह यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रमेश आसुटकर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन व पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून यवतमाळ जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड जिल्हा प्रमुख किशोर इंगळे उपजिल्हाप्रमुख दिगंबर मस्के विधानसभा संघटक डीबी मेशराम कळंब प्रमुख गुरुदेव राऊत राळेगाव तालुका प्रमुख विजय पाटील महिला आघाडीच्या प्रमुख वर्षा मोगे शहर संघटिका पार्वतीबाई मुखरे शारदाताई सुनारकर कळंब शार प्रमुख कुशल बोकडे कळंब तालुका संघटक निलेश मेहत्रे इत्यादींच्या प्रमुख उपस्थितीत शेकडो युवकांना त्यागाचे प्रतीक भगवा शेला देऊन प्रवेश करून घेतला या मान्यवरांमध्ये हनुमान डाकोरे ग्रामपंचायत सदस्य रावेरी देवा पांडव हिमांशू कोहळे सुधाकर शिखरे सचिन गांधी राळेगाव सागर गुडदे लाडकी मंगेश देऊरकर देऊळकर मुदापूर सुनील कुबडे झाडगाव बंटी गावडे परसोडा विवेक गावंडे प्रीतम टापरे संकेत संकेत पेंदोर विपुल ठाकरे कोची साईनाथ भोयर कोची साहिल ठाकरे निखिल पिंपरे किशोर पिंपळ शेंडे वैभव पिधुरकर प्रज्वल येरगुडे प्रज्वल टोंगे प्रज्वल येरगुडे अनिल मेश्राम केतन डवले अनिकेत वी पंढरपुरे अनिकेत बोतले लहू नेताम शुभम ढेकणे प्रवीण वाघाडे तुषार बोतले सूरज बोतले, बोतले सौरभ अर्जुनकार साहिर ठा थाक, साहिल ठाकरे कुणाल शिंदे झुल्लर अक्षय ढेकणे किशोर पिंपळ शेंडे निखिल पिंपरे प्रवीण शिंदे वडकी इत्यादी तरुणांनी शिवसेना श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला विश्रामगृहावर झालेल्या या भरगच्चा कार्यक्रमात अनेक शिवसैनिकांना शहरातील व राळेगाव ग्रामीण भागातील संघटनात्मक जबाबदारी देण्यात आली या कार्यक्रमासाठी प्रशांत व्हारेकर तालुका संघटक युवासेना जिल्हा संघटिका प्रगती कावळे डॉक्टर संजय पवार हेमंत वाभिटकर अमित उताने मारुती चहानकर रूपाताई मेश्राम शंकर गायधने सुनील शिरसागर, योगेश मलोंडे श्रीकांत कोदाने धनराज श्रीरामे रमेश भुलारामजी कोहळे शंतणू सहारे हेमंत वाभिटकर युवासेना संघटक अखिल निखाडे अमोल राऊत वैभव लोणार उपतालुका प्रमुख रवींद्र मेश्राम किशोर नीत वैभव दुधे धनराज श्रीरामे शुभम तोडासे वरद विभाग प्रमुख शुभम तोडासे सागर गुडदे प्रमुख वाढोना सूरज कोटेरंगे प्रमुख जळका निलेश कुबडे उपविभाग धानोरा रोशन उताने निशिकांत पोंगडे महादेव मुखरे प्रभाकर धोटे बाबाराव महाजन दिनेश काळे शरद सराटे प्रणय मुंडे मंगेश राऊत वडकी युवसेना प्रमुख निखिल देठे बंटी गावंडे धानोरा उपविभाग प्रमुख नानाजी वज उपविभाग खैरी दीपक झाडे सुनील झाडे दीपक केवटे झाडगाव इत्यादी मान्यवर उपस्थित होते